नमस्कार मित्रांनो, आता आपण या ठिकाणी कुणकेश्वर जवळील समुद्र किनारपट्टीवरचा हा सगळा निसर्गरम्य सुंदर असा आपला समुद्र आपण बघत आहोत. या ठिकाणी हा जो समुद्र आहे तो हा कुणकेश्वरला जोडणारा रस्ता याला लागून या ठिकाणी आपण बघतो आहोत. सुंदर असं हे आपल्या कोकणातील समुद्र किनारपट्टी आहे. लांब लचक पसरलेला समुद्र किनारा आणि या ठिकाणी आपण बघतोय की पवनचक्की इथून आपल्याला जवळपास दिसत आहे. तसेच या ठिकाणी निसर्गाच्या कुशीत वसलेलं हा पूर्ण समुद्र किनारपट्टीवरती आपण या ठिकाणी दृश्य पाहत आहोत. इथून हा जो रस्ता जातोय तो कुणकेश्वर जवळ हा जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता तारामुंबरी बीचवरून आलेला आहे आणि हा त्याला जोडून असणारा समुद्र किनारपट्टीचा हा पूर्ण भाग आपण या ठिकाणी बघतो आहोत. निसर्गाने सुंदर अशी देणगी आपल्या या कोकणाला दिलेली आहे आणि ही अशी पूर्ण समुद्र किनारपट्टी जी आहे ती आपल्या या संपूर्ण कोकणाला लाभलेली आहे. भरतीच्या वेळी या ठिकाणी हे संपूर्ण जे खडक दिसत आहे ते पूर्णतः पाण्यामध्ये आपल्याला गेलेले पाहायला मिळतात आणि समुद्र पूर्ण उसळलेला असतो आणि या रस्त्यापर्यंत या ठिकाणी पाणी हे साठलेलं असतं. या ठिकाणी आपण बघतो आहोत की गुरे देखील या समुद्र किनारपट्टीच्या बाजूला चारा आपला खाद्य जे आहे ते खाण्याचा प्रयत्न करत आहेत. सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवार असेल किंवा कुठलाही हॉलिडे असेल त्या दिवशी समुद्र किनारपट्टी पूर्ण पर्यटकांनी गजबजलेली असते. आता मात्र सायंकाळच्या वेळात आज सुट्टीचा दिवस नाही आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला वर्दळ कमी दिसते. मात्र हा पूर्ण समुद्र किनारपट्टीचा भाग जो आहे तो पूर्णतः या ठिकाणी निसर्गाच्या कुशीत असल्यामुळे आणि पूर्णतः लांबलचक असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पर्यटकांची खूप गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. भरतीच्या वेळी या समुद्र किनारपट्टीच्या आसपासल्या भागामध्ये या ठिकाणी मासेमारी देखील करताना आपल्याला पाहायला लोक या ठिकाणी दिसतात. तसेच रापण हा जो प्रकार जो आपल्या कोकणामध्ये आहे तो देखील या ठिकाणी पाहायला मिळतो. अशी आमची या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुणकेश्वर मंदिराजवळील ही समुद्र किनारपट्टी आहे आणि त्याचा आता या ठिकाणी मी व्हिडिओ या ठिकाणी टाकत आहे. माझ्या सिंधुकला डी या यूट्यूब चॅनलवरती भजनी मेळा या नावाखाली ब्लॉग आहे, त्या ब्लॉगवरती आपण हा व्हिडिओ पाहू शकता आणि आपण नक्कीच हा व्हिडिओ आवडला असल्यास तो शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स द्यायला मात्र विसरू नका आणि माझ्या चॅनलला subscribe करा.